महाराष्ट्र <गरेज्ण> रिपब्लिकन पक्ष सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका माहितीसोबत लढणार पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके मिरजेतील पाच सात आणि वीस नंबर प्रभागवार आमचा दावा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक माहितीसोबत लढणार आहे मात्र मिरजेतील प्रभाग क्रमांक पाच सात आणि वीस वर आमचा दावा असून या जागा आम्हाला देण्यात अशी मागणी मागणीकडे करण्यात येणार आहे अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र राहुल शंखे यांनी मिरजेत दिली मिरजेतील वृत्तपत्र विक्रेता भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल शंखे हे बोलत होते यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेंद्र जाधव सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे सोलापूर शहर कार्याध्यक्ष खंडू साबळे प्रकाश कांबळे आणि गौतम कांबळे आदी उपस्थित होते दरम्यान महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी करण्यात आल्या आहेत मेजर कुमार कांबळे यांची सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाली जिल्हा उपाध्यक्षपदी अरविंद कांबळे जिल्हा संपर्क प्रमुखपदी युसुफ शेख जिल्हा महासचिवपदी पक्ष वेपारी जिल्हा संघटकपदी मेहबूब शेख मिरज शहर अध्यक्ष तथा जिल्हा प्रवक्तेपदी गणेश कांबळे सांगली शहर अध्यक्षपदी बाळूगाडे मिरज शहर उपाध्यक्षपदी स्वप्नील दंडिनवार मिरज शहर कार्याध्यक्षपदी बबन हलगुरे मिरज शहर संपर्क प्रमुखपदी शहाबुद्दीन शेख मिरज शहर सचिवपदी अजय बाबर मिरज शहर सरचिटणीसपदी लियाकत जमादार मिरज शहर संघटकपदी जयसिंग साळुंके मिरज शहर मार्गदर्शकपदी गणपती कांबळे मिरजशर सदस्यपदी सागर खाडे आणि सुभाष दबडे आदी पदाधिकाऱ्यांना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांच्या हस्ते पत्र देण्यात आले सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सात पाच वीस या जागा महायुतीकडे मागणार आहे आणि त्या सर्व जागा ताकदीनिशी लढणार आहे असे सांगून राहुल शंके पुढे म्हणाले मिरजेतील पत्रकारांसाठी पत्रकार भवन बांधण्यासाठी मागणी शासनाकडे करणार आहे तसेच तृतीय पंधी महामंडळाच्या स्थापनेसाठी मागणी करणार आहे अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी मिरजेत दिली आहे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही सांगली महापालिकेला आमचे या सांगली जिल्ह्याचे नेते महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक पाच प्रभाग क्रमांक सात व प्रभाग क्रमांक वीस या जागेवरती आम्ही पक्षाच्या वतीने आमचे जे युती आहे महायुती त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षाची घोडदौड चालूच आहे आणि महाराष्ट्रामध्ये पक्ष सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सर्व ताकदींशी लढवण्यासाठी सज्ज आहे व आम्ही पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजयबया सोनवणे सुद्धा महायुतीकडे आमच्या नेत्यांना एखादं महामंडळ किंवा विधान परिषदेवर त्यांना सामावून घ्यावं अशीसुद्धा आमच्या पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रातून व पश्चिम महाराष्ट्रातून मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर शहर जिल्हा कार्यकर्णी करत आहोत आणि जे ज्यांचे जे कार्यकरणी होऊन एक दोन वर्ष झाले तीन वर्ष झाले ह्या कार्यकर्णीच्यामध्ये फेरबदल करून नवे आणि जुन्याचा संगम करून आम्ही त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या त्या जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष तिथल्या जिल्ह्यातील काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी संगनमत करून त्याच्या पक्षाचे वाढ होण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत ह्या इथेकडून आम्हाला जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीसाठी आमच्या अपेक्षेप्रमाणे जागेचे पूर्तता न झाल्यास आम्ही आमच्या पक्षाची कोर कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष संजयबाया सोनोने यांच्यासोबत चर्चा करून योग्य त्यावेळी योग्य तो निर्णय घेण्यात येईल